उद्या ठीक 12 वाजता येथे कारखानदार, गुळ युनिट धारक व सर्व शेतकऱ्यांची इथं खुली बैठक ह्या बाजार समिती या ऑफिसमध्ये होणार आहे. या बाजार समिती ऑफिसचं प्रथमतः वैशिष्ट्य हे राहणार आहे की प्रथमतः या बाजार समिती शेतकऱ्याचे मुद्द्यावर बैठक होईल, हे मुद्दा प्रामुख्याने आम्ही घेतलेला आहे व त्यामुळं ही बाजार समितीत ही बैठक लावण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर आज प्रथमतः मराठवाड्यातली बैठक ही कारखानदारासोबत, गुळ युनिट धारकासोबत शेतकऱ्याची लाईव्ह ही बैठक होणार आहे. या बैठकीत सर्व शेतकरी निमंत्रित आहेत, सर्व पत्रकार बंधू आहे, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे आणि ही खुली बैठक होणार आहे. जे काय ते आमने सामने सर्व काही मुद्दे येणार आहेत. ते प्रामुख्याने आम्ही आमचा मुद्दा प्रथमतः उपस्थित करणार, ऊस दर जाहीर करा, नेमकं आमच्या ऊसाला भाव तरी किती देणार आहे? आमच्या तुम्ही ऊस घेऊन चाललात बेभाव, ते नेमकं भाव तरी सांगा आम्हाला किती देणार आहात. हा एक प्रामुख्याने मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आम्ही इथं उपस्थित करणार आहोत की 265 तुम्ही सरसकट ऊस घेऊन कधी जाणार आहेत, शेतकऱ्याचं किती प्रमाणात ऊस नेणार आहेत, हा 265चा एक मुद्दा घेऊन आलेलो आहोत. आणि त्यानंतर तिसरा मुद्दा आहे आमचा की 265 10,001ची नोंद कुठेही बंद नसताना आपल्या इथं जिल्ह्यात आपल्या इथं बंदी काय आहे त्याविषयी बी आम्ही सहकार आयुक्ताचे पत्र हे ते सर्व कागदोपत्री सर्व आम्ही मुद्दे त्यांचं इथं लाईव्हमध्ये समोर समोर मुद्दे मांडणार आहोत. आणि एक प्रामुख्याने मुद्दा घेऊन आलो शेतकऱ्यासाठी की बाबांनो, की इतर कारखान्यात बघतो तर आपण पाचटीचं प्रमाण एका खेपीमागं ऊस वाहतूक तोडीदार बी आला ह्याच्यात आणि शेतकरी बी आला, 1 टन इथं ऊस कपात होईल पाचटीमध्ये. आणि आपल्या इकडं दुसऱ्या कारखाने बघता 2 क्विंटल 50 किलो 1 क्विंटल अशी म्हणजे इथं काटामारी चालू आहे. मग हे पाचटीचं प्रमाण आमच्याच ऊसात जास्त आहे का, हे देखील प्रामुख्याने मुद्दा उद्या उपस्थित होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की उद्याची बैठक ही महत्त्वाची असून या बैठकीत सर्वांनी उपस्थित राहावे व आपल्या ऊसाचा दर इथं निश्चित करण्यासाठी यावे. जे काय ठरेल ते सर्वांसमोर ठरेल आणि जे काय होईल ते सर्वांसमोर होईल. त्यामुळे या बैठकीत सर्व शेतकरी उपस्थित राहून या बैठकीच्या अनुषंगाने आपण पुढची दिशा पाहून हे उद्या सर्व काय होणार आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने या बैठकीत उपस्थित राहावे अशी विनंती करतो सर्वांना.